ले आने रे मैं सुनता अरे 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 चैनल से बोल सुन दिवाली शुरू सारे सागर बोल बोला भाई जालक आ एक का लोड है एक मिनट भाई छोड़ कर नमस्कार राज्य महिला आयोगाच्या आयोग गेले दोन दिवस पुणे पोलीस आयुक्त यांना पत्र व्यवहार करत काही सूचना दिल्या होत्या यामध्ये राज्य महिला आयोगाला कुमारी सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था असेल शांताबाई बहुउद्देशीय सेवाभावी तर अनेक संस्था यांच्या वतीनं पत्राद्वारे काही मेल केले होते तसेच आयोगाकडे काही त्यांनी मागणी केली होती आणि एकंदर या सगळ्या अनुषंगाने पुणे आयुक्तांना पत्र लिहिलं होतं गेले दोन दिवसापूर्वी पाठवलेल्या पत्राचा अहवाल पुणे पोलीस आयुक्तांकडून पुण आज राज्य महिला आयोगाला प्राप्त झालेला आहे यामध्ये या अहवालामध्ये या जी माहिती आली आहे अतिशय भयावह आणि भीषण परिस्थिती या अहवालामध्ये मांडलेली आहे यामध्ये सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजून एकशे दोन पटेल खराडी या ठिकाणी छापा कारवाई करण्यात आली होती त्यामध्ये एकशे चोपन्न ऑब्लिक दोनशे पंचवीस एनडी पी सी कलम आठ क बावीस ब एकवीस ब सत्तावीस वीस दोन यासह सात दोन वीस दोन गुन्हा दाखल करून यामध्ये प्रांजल खेवलकर निखिल पोपटाणे समीर फकीर मोहम्मद सय्यद सचिन भोंबे श्रीपाद मोहन यादव आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे इथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा त्यामध्ये कोकिन गांजा एकूण दहा मोबाईल दोन चारचाकी वाहने हुक्का पॉट व दारूच्या बॉटल अशा इतर व अमली पदार्थ जप्त करण्यात आले होते यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईल मधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट पार्टीचे फोटो व्हिडिओ तसेच महिलांचे लग्न व लग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले या मोबाईल मध्ये जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या या मुलींची नाव सातही मुलींची नाव आरुष या नावाने सेव्ह केलेली होती म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती या मुलींच ह्युमन ट्रॅफिकिंग करत होते आणि या व्हॉट्सअप चॅटवरून आरुष याने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती त्यावेळी ही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या चॅटचे चा अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चाटीक असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्ताने संपर्क साधलेला आहे या मुलींना पिक्चर मध्ये काम देतो सिनेमामध्ये काम देतो शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांचे खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते प्रांजल खेवलकर याने खराड इथले स्टेबर्ड हॉटेल असेल गोवा येथील हॉटेल असेल लोणवळा साकीनाका आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न आहे या हिडन मध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो व्हिडिओ आणि खर तर या मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते काही मध्यस्थांमार्फत खेवलकर आणि मुली पार्टीसाठी संपर्क करून पाठवले ते, ते सुद्धा या चॅटिंगच्या माध्यमातून समोर येते यामध्ये मोठ्या प्रमाणातली अनैतिक मानवी व्यापार व वाहतुकीच्या अनुषंगाने रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून या मध्ये प्रांजल खेवलकर आणि त्याचे सहकारी तसेच या पार्टीमध्ये ज्या मुली उपस्थित होत्या ह्या दोन वर्षापासून संपर्कात असलेल्या आहेत त्याच्यामुळे पार्टी आ, या पार्टी मध्ये गांजा अंमली पदार्थ घेऊन येण्याची पूर्वकल्पना माहिती होती आणि त्या अनुषंगाने त्यांचं यामध्ये पूर्णपणे चॅटिंग झालेलं आहे आता या पुढची माहिती म्हणजे हा साधारणतः या चॅटिंग किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या गोष्टी पण काही शब्दांचा उल्लेख करणं सुद्धा मला संकोच वाटतंय या मोबाईल फोन मधल्या हिडन मध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ सापडले त्यामध्ये एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणऐंशी फोटो व्हिडिओ आहेत या व्हिडिओ मध्ये पार्टीचे तसेच मुलींसोबत अतिशय अश्लील अश्लाक्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओ मध्ये आहेत पुढचे आहे या परत एक या मोबाईल मध्ये जो हिडन फोल्डर होता यामध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ आहेत आणि एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणपन्नास फोटो आणि व्हिडिओ आहेत तर हे व्हिडिओ आहे या मध्ये मुलींचे लग्न फोटो तसेच हे फोटो अतिशय आक्षेपार्ह पद्धतीचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये दोनशे चौतीस फोटो जे आहेत आणि एकोणीस व्हिडिओ हे अत्यंत अशील स्वरूपाचे आहेत मुलींना विवस्त्र करून त्याच्यामध्ये त्यांना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचे काही व्हिडिओ काढण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओचा वापर या मुलींना परत ब्लॅकमेलिंग करण्यासाठी करण्यात आलेला आहे इतकंच काय अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकर्णीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत आता बराचसा विषय असा आहे मी सांगण्यापेक्षा कालांतराने अजून काही गोष्टी समोर येतील ते याच्यामध्ये आहेत पण मी त्याच्याही संदर्भात बोलू शकत नाही बोलण्याला सुद्धा मर्यादा आहेत अशा पद्धतीचे काही व्हिडिओ आणि फोटो याच्यामध्ये आहेत या सगळ्या मुलींना पटवण्यासाठी खेवलकर याने अरुष नावाचा मुलीच सप्लाय करणारा माणूस ठेवला होता मग या मुलींना सिनेमात काम देण्याचं किंवा इतर प्रलोभन दाखवून अशा पद्धतीने त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आलेले होते एकंदरच हे सगळं प्रकरण पाहता राज्य महिला आयोगाच्या वतीने गेले दोन दिवसापूर्वी पुणे पोलीस आयुक्त यांना काही सूचना केल्या होत्या त्या अनुषंगाने काही तपास यामध्ये केलेला आहे आणि म्हणून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट हे यामध्ये काम करत आहे या निमित्तानं खऱ्या हे सगळं एकंदर प्रकरण जर पाहिलं तर मानवी तस्करी मोठ्या प्रमाणात यामध्ये झाली आहे केवळ मुंबई नागपूर पुणे ठाणेच नाही तर परराज्यातून मुलींना बोलून किंवा या मुलींचा परराज्यामध्ये व्यापार करून मोठ्या प्रमाणात त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पोलीस महानिरीक्षक पोलीस महासंचालक यांना महिलांच्या अनैतिक शोषण व मानवी तस्करीच्या पुणे खराडी येथील रेव पार्टी प्रकरणाबाबत एसआयटी स्थापन करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे आणि यामध्ये या, या पत्राच्या अनुषंगाने पोलीस महानिरीक्षक महा पोलीस महासंचालक यांना जो आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं आजच पत्र व्यवहार केला आहे यामध्ये महिलांचे अनैतिक शोषण मानवी तस्करी बेशा व्यवसायासाठी जबरदस्तीने वापर अशा स्वरूपाच्या गंभीर घटना घडताना दिसतात विशेषतः पुण्यातील रेव पार्टीत महिलांचा अशील व नैतिक वापर केला आहे आणि म्हणून एनडीपीएस पी एस नुसार जरी याच्यामध्ये गुन्हा नोंद झाला असला तरी सुद्धा महिलांची मा, मानवी तस्करी ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि म्हणून विशेष तपास पथक म्हणजे एसआयटी स्थापन करून खालील चौकशींची तपास होणं फार गरजेचं आहे यामध्ये आरोपीकडून अठ्ठावीस वेळा रूम बुक करून त्यामधील मुलींना त्या ठिकाणी बोलवलं होतं त्यामागचा हेतू किंवा संघटित नेटवर्क याचा तपास व्हावा दोन मानवी तस्करी प्रतिबंध पथक म्हणजेच ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट कडून महिलांना प्रकारे आणले गेलं त्यांची फसवणूक कशी केली गेली त्यांच्यावर दबाव कशा प्रकारे टाकला गेला आणि यामध्ये इतर कोणतेही माध्यम त्यामध्ये महिलांचे मूळ गाव वय वैद्यकीय अहवाल व ओळख दस्तऐवजांची खातर जमा व्हावी तीन आरोपीचे मोबाईल ईमेल आर्थिक व्यवहार कॉल डिटेल्स याची सखोल तपासणी होणं गरजेचं आहे चार हॉटेल व्यवस्थापनाची सखोल चौकशी व्हावी या एसआयटी मध्ये महिला अधिकाऱ्यांचा समावेश करून चौकशी प्रक्रियेत गोपनीयता सुनिश्चित करण्यात यावी आणि या चौकशीनुसार दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध होईल खरंतर हे प्रकरण केवळ एका मर्यादित नसून मानवी तस्करी ही संघटित गुन्हेगारी आहे आणि ती अतिशय घातक परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहे ही घटना महिलांच्या अनैतिक शोषणाचे गंभीर वास्तव दर्शवते महिलांना सन्मान सुरक्षित आणि हक्काचे रक्षण करणे हे सामाजिक दृष्ट्या तसंच कायद्यानेही आवश्यक असल्याने या पार्श्वभूमीवर या एसआयटीच्या माध्यमातून न्यायोचित सखोल व वेळेत तपास व्हावा अशी मागणी राज्य महिला आयोगाच्या वतीनं पोलीस महासंचालकांना केलेली आहे आणि तशा पद्धतीचा पत्रव्यवहार हा आज करण्यात आलेला आहे यामध्ये खरं पुणे हे विद्येचे माहेर घर आहे सांस्कृतिक शहर आहे पण अशा पद्धतीने पुण्यामध्ये येऊन या विकृती ज्या पद्धतीने आमली पदार्थाबरोबरच मानवी तस्करी करतात हे नक्कीच पुण्याला कायमा फसणारी घटना आहे यामध्ये अतिशय अश्लील भाषेचा काही काही ठिकाणी उल्लेख केलेला आहे व तो मुलींच्या संदर्भात केलाय तो आंबली पदार्थाच्या संदर्भात केलाय आणि म्हणून याची सुद्धा सविस्तर चौकशी सखोल चौकशी ही झाली पाहिजे एकंदरच पार्टीच्या नावाखाली ही गुणांची साखळी सुरू आहे आणि ही साखळी जर तोडायची असेल तर एसआयटी मार्फतच याची चौकशी ही खोलवर झाली पाहिजे कदाचित सगळ्या गोष्टी समोर आल्या बऱ्याच गोष्टी मला बोलताना मर्यादा आहेत मी सांगितलं काही गोष्टी सांगताना सुद्धा मला संकोच वाटतोय पण सगळी माहिती जर समोर आली तर कदाचित देशातील सगळ्यात मोठं हे रॅकेट असू शकतं ते मानवी तस्करीचं महिलांचा लैंगिक छळ करून त्यांचे व्हिडिओ तयार करून त्यांना ब्लॅकमेलिंग करून अशा पद्धतीने त्यांचा वापर केला गेलाय आणि म्हणून हे सगळं समोर येणं फार गरजेचं आहे एकंदरच काय तर देशामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा मलीम करण्याचं काम विकृती करतात आणि म्हणून आज राज्य महिला आयोगाच्या वतीनं महासंचालक यांना करण्यात आणि या अनुषंगाने हा सगळा तपास व्हावा अशी मागणी गोष्टी तुम्हाला दिसतात मिसिंग मध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेले साडेतीन वर्षामध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंग वरती फार मोठं काम केलंय मस्कत ओमन दुबई या भागामधून आम्ही चोवीस मुली आणि महिलांना भारतात परत आणलं आणि भारतातून महाराष्ट्रात आणण्यासाठी खऱ्या अर्थानं मदत झाली या संदर्भातली प्रेस ही आपल्याच उपस्थितीमध्ये गेल्या वर्ष आम्ही घेतली होती खरंतर ही जी मानवी तस्करी केली जाते ही सामूहिक गुन्हेगारी आहे एक संघटित गुन्हेगारी आहे आणि यामध्ये त्या मुलींच्या आर्थिक बाजू कमकुवत असताना कुटुंबामध्ये कोणी करता पुरुष नसताना त्यांचा गैरफायदा घेतला जातो त्यांचं लैंगिक शोषण केलं जातं त्यांना वेशाव्यवस्थेला वे प्रवृत्त केलं जातं त्यांची मानवी तस्करी महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यांमध्ये आणि कधी कधी परदेशामध्ये केली जाते ही अतिशय भयावह परिस्थिती आहे ज्यावेळेस पुण्यातल्या काही मुली आणि महिलांना आपण परत आणलं होतं गेल्या वर्ष आपल्या समोर ह्या सगळ्या स्वतः येऊन सांगत होत्या एकंदरीत त्याच्यामध्ये तीस जुलैला सुद्धा जागतिक मानवी तस्करी विरोधातला दिन हा आम्ही त्या ठिकाणी कार्यशाळेच्या माध्यमातून समाजासमोर मांडला यामध्ये दिवसभरातल्या चर्चासत्रामधून कृती आराखडा तयार केला आणि खूप मोठ्या प्रमाणातल्या सामाजिक संस्था ह्या आमच्या राज्य महिला आयोगाबरोबर कार्यरत आहेत आणि या सामाजिक संस्थेनी सुद्धा भीती व्यक्त केलेली आहे की ही अशा पद्धतीची विकृतीची लोक आहेत ही मोठ्या प्रमाणामध्ये मुलींचा वापर करतात म्हणून या निमित्तानं पोलिसांना देखील आम्ही आवर्जून सांगू की या घटनेतल्या जवळजवळ तीनशे साडेतीनशे पेक्षा जास्त मुली आहेत आणि त्यांचा अशा पद्धतीने लैंगिक वापर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचा वापर केला गेला त्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी या मुलींना निश्चित सांगू शकेल की त्यांनी पुढे येऊन तक्रार दाखल करावी आणि पोलिसांनी सुद्धा यामध्ये ज्यांची तक्रार दाखल होईल त्याच्यामध्ये गोपनीयता ठेवून या मुलींना सहकार्य करावं संरक्षण द्यावं आणि त्यांच्या बरोबरीने उभं राहत असताना कायद्याच्या चौकटीतून त्यांना न्याय द्यावा साडेतीनशे मुली किंवा जे व्हिडिओ दिसत आहेत तर हे फक्त एकट्या खेळलकरांच्या मोबाईलमध्ये आहे का आणि जो अहवाल त्याच्यात मुख्य आरोपी कोण सापडतो याच्यामध्ये खेवलकरांच्या मोबाईल मधलेच ही सगळी आकडेवारी मी सांगितली अजूनही तपासाला काही कालावधी लागणार आहे या कालावधी मधला जो तपास आहे तो खेवलकरच्या मोबाईल मधला आहे तो समोर आलेला आहे याच्यामध्ये इतरही आरोपी ज्यांची मी यापूर्वी नावं घेतली त्यांच्याही मोबाईलचा तपास चालू आहे लॅपटॉप आहे त्यांचे काही पेन ड्राईव्ह आहे त्यांच्याकडे आणि या सगळ्यांचा त्यांच्या घरामधून काही वस्तू हस्तगत केलेल्या आहेत त्याचा सुद्धा तपास आहे त्याच्यामुळे अजून पुढे तपास घेऊन जात असताना अनेक गोष्टी समोर येतील आणि म्हणून मी वारंवार म्हणते ही अतिशय भयावह परिस्थिती आहे काही शब्द मी इथं उच्चारू शकत नाही काही माहिती मी इथं सांगू शकत नाही इतकी भयान परिस्थिती आहे आणि कालांतराने आपल्या समोर या सगळ्या गोष्टी येतीलच केले की राज्य सरकार दोन गोष्टी राज्य सरकार पोलीस महासंचालकांना पत्र पाठवलेलं आहे त्यामध्ये एसआयटी स्थापन करावी यासाठीचं पत्र आजच दिलेलं आहे त्याच्यामुळे एसआयटी निश्चितपणाने ते स्थापन जर झाली तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल आणि याच्याही पुढे जाऊन ज्या मुली यामध्ये आहेत ज्यांचं लैंगिक शोषण झालंय त्यांना खऱ्या अर्थानं संरक्षण मिळेल आणि इथून पुढे अशा पद्धतीची मानवी तस्करी होणार नाही हे फार मोठं रॅकेट आहे रॅकेट उघडकी येईल जेणेकरून इथून पुढे त्या घटना घडणार नाहीत आणि म्हणून एसआयटी स्थापित होणं फार गरजेचं आहे म्हणून मी तुम्हाला मध्येचच म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी सांगताना सुद्धा मला संकोच वाटतोय बऱ्याचशा व्हिडिओमध्ये केवळर्स होताय भाई भाई नमस्कार मित्रांनो तक्रार संबंधित व्यक्ती हा जोकर मोबाईलचा डेटा असेल तर तो आपण पोलीस त्यांना अडकवतोय की काय असं एक संशयाची सोयी निर्माण होते असं बोललं जाते अडपणाचा प्रयत्न आहे <स्याँ> मला बघायला डेटा जरी असला तो कुठलीही मुलगी पुढे आली नाही सांगायला की असं आहे म्हणून आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश आज होता कि ना आपले कसा उबर की खूप मुलींना अजून कल्पना नाही की आपल्या पाठीमागे पोलीस प्रशासन कसं उभं राहील कारण की बऱ्याचशा मुलींच्या कुटुंबामध्ये कोणी करता पुरुष नाहीये किंवा त्यांना पाठिंबा देत खऱ्या अर्थाना त्यांना संरक्षण देण्याची भूमिका घरातल्या कुठल्या व्यक्तीची असावी असंही नाही अनेकांच्या घरामध्ये त्यांची जबाबदारी संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी या मुलींवरती आहे आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि असं असताना त्यांचा अशा पद्धतीने वापर केला गेलाय आणि म्हणून याच माध्यमातून मला आवर्जून या मुलींना सांगायचंय आणि केवळ ही आमच्यासाठी पहिलीच घटना आहे असं अजिबात नाही कारण की याच्यामध्ये पहिलीच घटना अशी नाही की आम्ही आज पहिल्यांदा बोलतोय खरं तर ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये गेले साडेतीन वर्षामध्ये काम करतो आणि गेल्या वर्षी पुण्यामध्ये आपल्या समोर पत्रकार परिषद यासाठी घेतली होती कारण की इतर महिलांनी सुद्धा समोर यावं आणि म्हणून मला असं वाटतं आज सुद्धा या पीडित त्याच्यामध्ये ज्या मुली आहेत त्यांनी समोर येऊन तक्रार नोंदावी बऱ्याच जणांनी तक्रार द्यायला सुरुवात सुद्धा केलेली आहे म्हणून मला असं वाटतं पोलिसांनी सुद्धा त्यांना संरक्षण देत त्यांची भूमिका याच्यामध्ये गेले अनेक वर्षापासून जेवढे आरोपी आहेत ते एकमेकांच्या संपर्कात आहेत आणि अनेक वर्षापासून हा प्रकार सुरू आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सीडीआर चेक केले तर आपल्याकडे निश्चित कालावधीचा पुण्यात चालू की बाहेर चालू मी यामध्ये सांगितलं काही लोणावळा होतं नका होत किंवा जळगाव मध्ये या सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने अपेक्षा असं वाटत नाही का कारण मी गेल्या अनेक वर्षी साडेतीनशे तुम्ही आम्हाला सांगताय जर एवढ्या वर्ष चालू होत पोलीस काय करत होत्या सगळ्या प्रकार अनेक ठिकाणी म्हणूनच मी म्हटलं की गेल्या वर्ष आम्ही चोवीस मुली आणि महिलांना परत आणलं आम्ही पोलिसांच्या मदतीने ह्युमन ट्राफिकिंगच्या मदतीनेच परत आणू शकलो आणि म्हणून मला असं वाटतं यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग टीम जे आहे पोलिसांच्या माध्यमातूनच काम करत असतील अनेक सामाजिक संस्था असतात यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच आम्ही अफेअर मिनिस्टर असेल इंडिया एम्बसी असेल यांच्याबरोबर संपर्क करून या सगळ्या मुली आणि महिलांना परत घेऊन आलोय आणि म्हणून या माध्यमातून मला आवर्जून सांगायचे बऱ्याचशा गोष्टी मला असं वाटतं मी सुरुवातीपासून सांगते की काही गोष्टी सांगताना आता था ठेवलेल्या आहेत त्या पुढच्या मध्ये सांगू बराचसा अहवाल आहे त्याच्यामुळे जसा अहवाल समोर येईल तर निश्चितपणाने आम्ही मांडू याच्या पाठीमागची एकच भूमिका आहे यामध्ये मुलींना संरक्षण मिळावं मोठ्या प्रमाणातली मानवी तस्करी आखवत आहे याच्यामधलं हे रॅकेट उघड व्हावं आणि जो लैंगिक छळ मुलींचा झालेला आहे ज्यांना ब्लॅकमेलिंग झालंय त्यांच्या त्यांचे व्हिडिओ काढले गेलेले आहेत तर त्यांना संरक्षण देत असताना इथून पुढे अजून कोणाची अशी फसवणूक होऊ नये यासाठी आजची पत्रकार मागे घेतली होती मानवी तस्करीचा पण खेबलकरांची संबंध आहे का म्हणजे सगळ्यात मानवी तस्करीचा गेल्या वर्षी जी प्रेस घेतली होती त्याच्यामध्ये मस्कत ओमान दुबई या परराज्यामध्ये असलेल्या मुलींची जी, जी तस्करी झाली होती त्यांना भारतात आणि महाराष्ट्रात आपण परत घेऊन आलो होतो त्या अनुषंगाने आणि त्या सगळ्यांना आपण सुरक्षितरित्या महाराष्ट्रात आणलं होतं आणि अशा पद्धतीने कोणी एजंटगिरीना कसू नये जी प्रेस होती आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आपण मुली आणि महिलांना महाराष्ट्रात आलेलो होते याबद्दल आपली काय प्रतिक्रिया म्हटलं होतं की योग्य वेळी सर्वांना उत्तर मला खरं त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटतीये एक है तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्यानंतर त्यांच्या मनामधले बरेचसे गैरसमज दूर होतील आणि दुसरी बाजू जर त्यांना माहीत असेल आणि ते यामध्ये समर्थन करत असतील तर पोलिसांनी हे देखील अधोरेखित केलं पाहिजे की एखाद्या गुन्ह्याचं समर्थन करणं ह्या सुद्धा गुन्हाच ठरू शकतो ते दुर्लक्ष करण्यासारखं नाही असं मला वाटतं त्यांचं आहे की जे आहे ते सगळं स्क्रिप्टेड आहे आणि मला असं वाटतं हे सगळं आता कोर्टात थांबावं धन्यवाद